आज आपण गणितातलं 13वं प्रकरण पाहणार आहोत, त्रिकोणांची एकरूपता. आता त्रिकोणांची एकरूपता पाहत असताना काही घटकांची उजळणी घेऊ आपण. त्रिकोणाला एकूण बाजू किती असतात मुलांनो? बघा, आकृती बघून सांगा. त्रिकोणाला एकूण 3 बाजू असतात आणि त्रिकोणाला 3 कोन असतात. या त्रिकोणाविषयी काही अभ्यास आपल्याला पाहत असताना मी काही प्रश्न तुम्हाला विचारणार आहे. ही आकृती बघून या प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्यायचं आहे. बघा मुलांनो, याच्यामध्ये त्रिकोणाला 3 बाजू मी मगाशी सांगितलं. एक पहिली बाजू AB, दुसरी BC आणि तिसरी AC. आता मी प्रश्न काय विचारणार आहे बघा, बाजू AB च्या समोरील कोनाचे नाव सांगा. बघा, बाजू AB च्या समोरील कोनाचे नाव सांगा. निरीक्षण करा आणि बघा काय दिसतंय. आता समोरील कोन ज्यावेळी विचारला जातो त्यावेळी त्या आकृतीत तुम्हाला बाजू दिसते, त्या बाजूच्या समोर सरळ बघायचं, जो कोन दिसतो त्या कोनाचं नाव सांगायचं. आता काय येणार इथं बघा, बाजू AB च्या समोरील कोन, या कोनाचं नाव विचारलं तुम्हाला. बघा काय येणार, ही AB बाजू, त्याच्या समोर बघितलं तर C कोन, म्हणजेच कोन CR. दुसरा प्रश्न विचारतो बघा, आकृतीकडे निरीक्षण करा. कोन B च्या समोरची बाजू कोणती? बघा प्रश्न काय आहे, कोन B समोरील बाजूचे नाव सांगा. आता कोन B पाहायचं, त्या B च्या समोर बघितल्यानंतर ही बाजू तुम्हाला त्रिकोणाची दिसते. मग या बाजूचं नाव काय येणार? हा शिरोबिंदू A आहे, हा शिरोबिंदू C आहे, म्हणजेच बाजू AC, म्हणजे कोन B च्या समोरची बाजू येणार आहे AC.
कोन बी समोरील बाजू AC ही आपल्याला मिळाली. म्हणजे या पद्धतीनं तुम्हाला कोन दिला असेल तर त्याच्या समोरची बाजू सांगता आली पाहिजे, बाजू दिला असेल तर त्याच्या समोरचा कोन सांगता आला पाहिजे. आता आपण दोन त्रिकोणासंबंधी तुलना करायला पाहायचं. हे पाहत असताना बघा, सुरुवातीला आपण बघितलं त्रिकोणाचे काही घटकांची माहिती घेतली. आता या प्रकरणामध्ये आपल्याला पाहायचं आहे त्रिकोणांची एकरूपता. पहिल्यांदा एकरूपता म्हणजे काय हे माहीत असणं आवश्यक आहे. याच्या अगोदर तुम्ही पाहिलं असाल कोणाची एकरूप कोन, एकरूप रेषाखंड हे बघितलं असाल. मग एकरूप कोन कशाला म्हणायचं? ज्या दोन कोनांची माप समान असतात त्या कोनांना एकरूप कोन म्हटलं जातं. ज्या दोन रेषाखंडाची लांबी समान असते त्या रेषाखंडांना एकरूप रेषाखंड असं म्हटलं जातं. आता आपल्याला या प्रकरणामध्ये त्रिकोण एकरूप कशाला म्हणतात हे पाहायचं आहे आणि हे एकरूप होण्यासाठी काय काय घटकांची माहिती असणं आवश्यक आहे. एकूण त्रिकोणाचे घटक जर आपण बघितलं तर प्रत्येक त्रिकोणाचे एकूण 6 घटक आपल्याला इथं दिसतात. बघा, 6 घटक कोणते? ही पहिली बाजू, ही दुसरी बाजू, ही तिसरी बाजू, म्हणजे 3 बाजू झाल्या. आणि हा पहिला कोन, दुसरा कोन, तिसरा कोन, 3 कोन, म्हणजे त्रिकोणाला एकूण जे 6 घटक दिसतात त्याच्यामध्ये 3 बाजू आणि 3 कोन आहेत. आता दोन त्रिकोण जर एकरूप आहेत हे केव्हा ओळखायचं, कसं ओळखायचं? हे दोन त्रिकोण तुम्हाला दिसतात. मग मी काय करतो, हे दोन त्रिकोण एकमेकावरती ठेवतो. बघा इथं निरीक्षण करा, हे दोन त्रिकोण आहेत, हा पहिला हा दुसरा, मी एकमेकावरती ठेवले. आता एकमेकावरती ठेवल्यानंतर हा त्रिकोण बघा तुम्ही सगळ्या बाजूनं, तर हे तंतोतंत जुळलेले दिसतात. ज्यावेळी दोन त्रिकोण एकमेकावरती ठेवले आणि ते जर तंतोतंत जुळत असतील तर या दोन त्रिकोणांना एकरूप त्रिकोण असं म्हटलं जातं. बघा लक्षात आलं का? मग आता हे दोन त्रिकोण एकरूप, आता हे मी असे ठेवलेत, हे बरोबर तंतोतंत जुळले. आता मी काय करतो, थोडा बदल करतो. मी ह्या त्रिकोणांची बाजू जर बदलली, अशी केली, असं ठेवलं तर ते तंतोतंत जुळतात का बघा, नाही जुळत. पुन्हा मी याची पण बाजू बदलली, अशी केली, आता जुळतात का बघा, नाही जुळत. म्हणजे हे दोन त्रिकोण तंतोतंत जुळण्यासाठी काही अटींची आवश्यकता आहे. आता हे तंतोतंत जुळतात, मग मी थोडा बदल केला, आता तंतोतंत जुळत नाही. हा बदल का झाला हे आपल्याला आता पाहायचं. आता हा पाहत असताना या दोन त्रिकोणांच्या शिरोबिंदूची जी संगती आहे ही संगती इथं विचारात घ्यावी लागते. बघा, हे एकमेकावर मी तंतोतंत ज्यावेळी जुळतात असं ठेवलं त्यावेळी ए शिरोबिंदू जवळ इथं पी शिरोबिंदू आलाय, बी शिरोबिंदू जवळ क्यू शिरोबिंदू आलेला आहे आणि सी शिरोबिंदू जवळ आर शिरोबिंदू आलेला आहे. आणि हे ज्यावेळी मी या पद्धतीने एकत्र ठेवलं त्यावेळी हे तंतोतंत जुळतात. म्हणजे हे शिरोबिंदू मी बदलले, काय केलं बघा, ए ला मी जर आर घेतला आणि बी ला पी घेतला आणि हे एकमेकावर मी ठेवण्याचा प्रयत्न केला तर हे तंतोतंत जुळत नाही. म्हणजे याच्यावरून एक गोष्ट लक्षात येते आपल्याला, दोन त्रिकोण जर एकरूप आहेत का नाही हे ओळखत असताना इथं शिरोबिंदूची संगती सर्वात महत्त्वाची आहे. आता ह्या शिरोबिंदूच्या संगती कशा असतात हे आपण पाहायचं आहे. आता इथं दोन त्रिकोण आहेत, त्रिकोण ABC व त्रिकोण PQR. बघा, हे दोन त्रिकोण आहेत, याच्यामध्ये शिरोबिंदूच्या संगती आपल्याला आता शोधायच्या आहेत. ह्या संगती कशा लावता येतात हे पाहायचं आहे. आता ह्या संगती लावत असताना मी अशी संगती लावली, ए ला पी, ए पी हे संगतीचं चिन्ह आहे. पुन्हा बघा, क्यू ला बी, क्यू बी आणि सी ला आर. ही संगती इथं दिसते. म्हणजेच इथं लिहित असताना दोन त्रिकोण यांची संगती महत्वाची आहे. इथं आता ए ला पी, बी ला क्यू, सी ला आर, सी ला आर. तर इथं बी शिरोबिंदू पहिल्यांदा घेतो.
म्हणजे ही जी संगती आहे हे चिन्हामध्ये जर लिहायचं असेल तर A B C, A B C संगत PQR ही त्रिकोणाची संगती झाली. मी अशा संगतीनं ठेवलं तर हे तंतोतंत जुळतात, म्हणजे एकरूप आहे. मी ही संगती बदलली, मी असं जर समजा फिरवलं तर काय झालं बघा, ए ला आर आला, ए ला संगती आर आले, इथं क्यू ला संगती इथं आलेली आहे सी, सी ला संगती क्यू आलेले आहे आणि बी ला संगती पी आलेली आहे. आता हे जर चिन्हामध्ये लिहायचं म्हटलं तर A C B, A C B आणि इकडं आलं R Q P, R Q P. बघा ही संगती फक्त बदलली. पहिल्या संगतीमध्ये हे एकमेकावर तंतोतंत जुळत होते, पण या संगतीत हे जुळत नाहीत. म्हणजे दोन त्रिकोण एकरूप आहेत का नाही हे पाहत असताना संगती सर्वात महत्त्वाची आहे. संगती बदलले तर ते एकरूप होतीलच असं नाही. त्यामुळं या त्रिकोणाच्या ज्या संगती आहेत या एकूण संगती 6 प्रकारे लिहिता येतात. किती प्रकारे? 6 प्रकारे लिहिता येतात. आता मी एक दोन प्रकारे इथं लिहितो, ते राहिलेले 4 प्रकारचे आहेत, ते तुम्ही कसं लिहिता येते ते लिहायचा प्रयत्न करायचा आहे. आता इथं 2 प्रकारे मी लिहिलेलं आहे, ABC संगत PQR, ACB संगत RQP. या पद्धतीनं तुम्ही काय करायचं आहे, वेगवेगळ्या संगतीनं त्रिकोणांचे शिरोबिंदूच्या जोड्या तयार करायच्या आहेत. दोन त्रिकोणांच्या शिरोबिंदूच्या संगती एकूण 6 प्रकारे याच्या जोड्या तयार करता येतात. आता बघा, ही शिरोबिंदूची संगती सर्वात महत्त्वाची आहे. एकरूप दाखवत असताना हे लक्षात आलं असेल. या संगती या पद्धतीनं तुम्ही वहीमध्ये लिहून तयार करायचं आहे.
आता हे पाहत असताना संगती सर्वात महत्त्वाची लक्षात आली सर्वांच्या. आता हे दोन त्रिकोण एकरूप आहेत म्हणजे नेमकं काय? बघा, इथं त्रिकोण ABC हे एकरूपतेचं चिन्ह आहे. त्रिकोण PQR हे दोन त्रिकोण तुमच्या समोर इथं दिसतात तुम्हाला. आता हे दोन त्रिकोण एकमेकावरती ठेवलं या पद्धतीनं, A ला P, B ला Q, C ला R, ही शिरोबिंदूची संगती आहे. या पद्धतीने एकमेकावर ठेवले तर तंतोतंत जुळतात. आता तंतोतंत जुळतात म्हणजेच काय बघा, ही बाजू PQ आहे, ही बाजू AB आहे, हे दोन्ही बाजू एकमेकावरती ठेवले की समान आहेत, म्हणजेच एकरूप आहेत. म्हणजे इथं बाजू AB एकरूप बाजू PQ हे दिसतंय तुम्हाला. दुसरं बघा, ह्या दोन बाजू अशा ठेवल्यात म्हणजे ही बाजू B आणि हा शिरोबिंदू C, बाजू BC आणि बाजू QR हे दोन्ही बाजू पण समान लांबीचे आहेत, म्हणजे एकरूप आहेत. बाजू BC हे एकरूपतेचं चिन्ह, बाजू QR. तिसरी बाजू राहिली ते बाजू AC आणि बाजू PR हे पण दोन्ही एकमेकावर ठेवले की तंतोतंत जुळतात, म्हणजेच बाजू AC एकरूप बाजू PR. म्हणजे दोन त्रिकोण एकरूप होण्यासाठी संगत तीन बाजूंच्या जोड्या एकरूप असणं आवश्यक आहे, हे याच्यावरून दिसतं. पुन्हा काय दिसतं बघा, इथं कोन A आणि कोन P हे दोन्ही समान मापाचे दिसतात, म्हणजे कोन पण एकरूप आहे. कोन A एकरूप कोन P. पुन्हा कोन B एकरूप.
कोन क्यू एकमेकावर ठेवले की बघा कोन तंतोतंत जुळतात, म्हणजेच कोन बी एकरूप कोन क्यू. कोन सी आणि आर ते पण असेच आहेत, कोन सी एकरूप कोन आर. आता मी ही संगती थोडी चेंज केली. चेंज केलं तर काय होतं बघा, इथं या बाजूला ही बाजू संगत घटक आली, यांची लांबी वेगळी दिसते. इथं कोन आर बघा आणि कोन बी एकमेकावर ठेवले की तंतोतंत जुळत नाही, म्हणजे कोनांचे माप पण भिन्न आहे. म्हणजे दोन त्रिकोण जर एकरूप केव्हा होऊ शकतात, असे एकूण 6 घटक जे आहेत हे 6 घटक एकरूप असतील तर संगत, संगत बाजू एकरूप असतील, संगत कोन एकरूप असतील तर ते दोन त्रिकोण एकरूप असतात, हे याच्यावरून दिसतं. मग दोन त्रिकोण एकरूप दाखवण्यासाठी प्रत्येक वेळी 6 घटक एकरूप दाखवावेच लागतात असं नाही. बघा याच्यामधले क्रमानं 3 घटक घेतले तर राहिलेले 3 घटक हे आपोआप एकरूप येतात, आपोआप एकरूप येतात. आता उदाहरण घेऊया. संगत तिन्ही बाजू जर एकरूप असतील, आता या बाजूला ही बाजू एकरूप आहे, या बाजूला ही बाजू एकरूप आहे, हे दोन त्रिकोण आहेत, या दोन्ही बाजू एकरूप आहेत, हे आहेत, हे आहेत, हे दोन्ही एकमेकावर ठेवले, संगत बाजू एकरूप आहेत. आता संगत बाजू एकरूप आहेत म्हणजे हे एकमेकावर ठेवले की तंतोतंत जुळतात, त्यावेळी कोण एकरूप आहेत हे पुन्हा सांगण्याची आवश्यकता नाही. म्हणजे संगत 3 घटक क्रमाने जर एकरूप असतील तर उरलेले 3 घटक आपोआप एकरूप असतात, ते पुन्हा सांगण्याची आवश्यकता नाही. म्हणून त्रिकोणांच्या एकरूपतेच्या कसोट्या याच्यावरून निर्माण झाल्या. आता मी जी पहिल्यांदा तुम्हाला सांगितलं, या बाजूला ही बाजू आहे, या बाजूला ही बाजू आहे, या बाजूला ही बाजू आहे, तिन्ही म्हणजे इथं 3 बाजू संगत जर एकरूप दाखवल्या तर कोन आपोआप एकरूप होतात, म्हणजे इथं कोन संगत दाखवण्याची आवश्यकता नाही. मग असं ज्यावेळी असतं त्यावेळी ही कसोटी तयार होते. मग ही कसोटी कशी तयार होते बघा, पहिली कसोटी आपली तयार झाली, बाजू बाजू बाजू, म्हणजे तिन्ही बाजू एकमेकाला संगत बाजूंना एकरूप आल्या, म्हणून याला बा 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 कसोटी म्हटलं जातं. बघा, याला काय म्हटलं जातं? बा बा बा. त्रिकोणाच्या एकरूपतेची ही पहिली कसोटी आपण बघितली. आता ही बघत असताना याच्यात दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. मगाशी सांगितल्याप्रमाणे संगती बिघडली तर चालत नाही, संगती महत्त्वाची आहे. मग ही कसोटी कशी तयार होते बघा. दोन त्रिकोणांच्या शिरोबिंदूच्या एकास एक संगतीनुसार, बघा, दोन त्रिकोणांच्या शिरोबिंदूच्या एकास एक संगतीनुसार पहिल्या त्रिकोणाच्या तीन बाजू दुसऱ्या त्रिकोणाच्या संगत तिन्ही बाजूशी जर एकरूप असतील, म्हणजे हा पहिला त्रिकोण ABC आहे, याच्या तिन्ही बाजू दुसऱ्या संगत तिन्ही बाजूशी जर एकरूप असतील तर ते दोन त्रिकोण एकरूप आहेत असं म्हटलं जातं. यालाच त्रिकोणाची बा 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 कसोटी असं म्हटलं जातं. ही एक कसोटी तयार झाली. दुसरी कसोटी बघा, बा को बा कसोटी. इथं आता बाकोबा कसोटी म्हणजे बाजू कोन बाजू. बघा, एका त्रिकोणाच्या दोन बाजू दिल्या आहेत, AB बाजू आणि BC बाजू, आणि त्या दोन बाजूंनी समाविष्ट केलेला कोन. बघा, इथे एक आकृती काढतो म्हणजे लक्षात येईल. A B C P Q R. इथं आता AB बाजू आणि BC बाजू या दोन बाजू दुसऱ्या त्रिकोणाच्या संगत म्हणजेच PQ आणि QR या दोन बाजूला एकरूप आहे आणि त्याने समाविष्ट केलेला कोन एकरूप आहे. म्हणजे AB बाजूला PQ एकरूप आहे, BC ला QR एकरूप आहे. एकरूप जे आहेत ते समान चिन्हानं दाखवलेलं आहे. आणि या दोन बाजूंनी समाविष्ट केलेला कोन ही एकरूप आहे आणि हे एकरूप असतील तर उरलेले तिन्ही घटक आपोआप एकरूप होतात. म्हणून ही जी एकरूपतेची कसोटी तयार झाली याला म्हणलं जातं बा को बा कसोटी. म्हणजे ही कशी होणार बघा, दोन त्रिकोणांच्या शिरोबिंदूच्या दिलेल्या एकास एक संगतीनुसार, हे वाक्य महत्वाचं आहे, संगती महत्वाची आहे. दोन त्रिकोणांच्या शिरोबिंदूच्या दिलेल्या एकास एक संगतीनुसार एका त्रिकोणाच्या दोन बाजू आणि त्याने समाविष्ट केलेला कोन दुसऱ्या त्रिकोणाच्या संगत दोन बाजूशी आणि संगत कोनाशी जर एकरूप असतील तर ते दोन त्रिकोण एकरूप असतात. यालाच बा को बा कसोटी असं म्हटलं जातं. लक्षात येते का बघा. आता ही बा को बा कसोटी लिहायची कशी, तर इथं लिहित असताना असं लिहिलं जातं, त्रिकोण ABC व त्रिकोण PQR या दोन त्रिकोणामध्ये रेख AB एकरूप रेख PQ, म्हणजे AB ला संगत PQ आहे, हे दोन्ही समान मापाचे आहेत म्हणून एकरूप आहेत. कोन ABC हा कोन, कोन PQR हा कोन, हे दोन्ही समान मापाचे दिलेत म्हणजेच एकरूप आहेत. कोन ABC एकरूप कोन PQR. आणि तिसरा घटक आपल्याला दिलेला आहे बाजू BC आणि बाजू QR, हे पण लिहायचं आहे. म्हणजे रेख BC एकरूप रेख QR, म्हणजे जे घटक आकृतीमध्ये एकरूप आहेत ते समान चिन्हानं दिलेले आहेत. हे समान चिन्हानं दिलेले एकरूप घटक आपण जर क्रमानं लिहित गेलो तर ही आपली आपोआप कसोटी तयार होते. या पद्धतीनं आपल्याला ही कसोटी ओळखता आली पाहिजे आणि एकरूप घटक आपल्याला लिहिता पण आले पाहिजे. म्हणजे आता इथे काय होणार बघा, हे बाजू कोन बाजू, म्हणून त्रिकोण ABC एकरूप त्रिकोण PQR हे एकरूप झाले का, तर हे संगत घटक एकरूप दिलेले आहेत आणि या पद्धतीने जे एकरूप होतात याला म्हणलं जातं बा को बा कसोटी. लक्षात येते का बघा.
म्हणजे या पद्धतीनं तुम्हाला प्रश्नपत्रिकेमध्ये किंवा उदाहरण संग्रहामध्ये आकृती दिलेल्या असतील, समान चिन्हानं त्याच्यामध्ये एकरूप घटक दिलेले असतील, तर ते दोन त्रिकोण कोणत्या कसोटीनुसार एकरूप आहे हे तुम्हाला ओळखता आलं पाहिजे. आता हे ओळखता येण्यासाठी मी तुम्हाला मगाशी सांगितलं त्या पद्धतीनं सोपी पद्धत, एकरूप घटक क्रमानं वाचत जायचं, आपोआप कसोटी तयार होते. त्याच्यामध्ये शिरोबिंदूची संगती सर्वात महत्त्वाची आहे. ही संगती जर बदलला तर ते एकरूप होऊ शकत नाही. म्हणजे उद्या येताना तुम्ही बा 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 कसोटी आणि बा को बा कसोटी या दोन कसोटींची व्याख्या लिहून आणायची आहे आणि पुस्तकामध्ये याच्यावर आधारित जी उदाहरणं दिले ती सोडवून आणायची आहे.